नरवाडचे युवा नेतृत्व विष्णू व सागर भिरडे यांचा भाजपामध्ये शक्तिशाली प्रवेश. भिरडे यांच्या भाजप प्रवेशाने पक्षात ऊर्जा व उत्साह. नरवाड तालुका मिरज येथील विष्णू अन्नू भिरडे व सागर विष्णू भिरडे या तरुण, कार्यक्षम व लोकाभिमुख नेतृत्वाने आपल्या कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात प्रवेश करत भाजपच्या पक्ष बांधणीला नवे बळ दिले आहे. शनिवार दिनांक चार ऑक्टोबर रोजी मिरज येथील आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. आमदार खाडे यांनी स्वतः पुष्पगुच्छ देत या कार्यकर्त्यांचे हार्दिक स्वागत केले व भाजप कुटुंबात त्यांचे मनपूर्वक स्वागत करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या प्रवेशामुळे पक्षामध्ये नव्या ऊर्जेचा संचार झाला असून परिसरातील तरुणांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्येही नव्या जोमाची लाट पाहायला मिळत आहे. या पक्षप्रवेश कार्यक्रमास धनंजय कुलकर्णी, चैतन्य भोकरे, अभिजित गौराजे तसेच नरवाडचे सरपंच मारुती जमादार, सुखदेव शेळके, राजेंद्र बन्ने, धनाजी रामू पोलीस पाटील, परशुराम पाटील, मारुती धोंडीबा जमादार, विकास कांबळे, शिवानंद माळी, विलास जगदाळे, प्रवीण कनप आदी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भिरडे यांचा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यावर असलेला दृढ विश्वास आणि त्यांचा सकारात्मक विचार निश्चितच भाजपच्या लोकहितकारी कार्यात महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कार्यकर्त्यांमधून या प्रवेशाचे हार्दिक स्वागत होत असून भविष्यातील राजकीय समीकरणांमध्ये या युवा नेतृत्वाची प्रभावी छाप पडणार असल्याची प्रतिक्रिया मिळत आहे.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.